नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजचा भाग आजचा खूप विशेष होणार आहे. आज आपण जाणार आहोत मालदोली येथे, तिकडे आपण मस्त की फिरणार आहोत वगैरे. तर आपल्याला पार्टनर येत आहेत थोड्या वेळात, मग आपण निघू तिकडे मालदोली जायला. आपण जास्त वेळ काय थांबणार ना, आपण जरा जाऊ फिरू फिरू मस्त की काय असेल तर तुम्हाला एक्सप्लोअर करू काय असेल ते. तर भेटू थोड्याच वेळात. आता आपण आता जातो आहोत मालदोली येथे, का कालोच्या मार्गे जाणार आहोत, कारण आपला इथे मित्र पण येणार आहे, त्याला भेटतो वगैरे, त्याला पण घेऊन जाऊ, तो पण येतो म्हणतोय. नंतर मग तिकडनं आपण गोलकोट मार्गे येऊ, तिकडनं आपल्याला काय चांगले सीन बघायला भेटेल तर आपण घेऊ सिनेमॅटिक, तुमच्यापर्यंत आम्ही पोचू. तर फायनली आपण आपल्या लोकेशनला आलो आहोत. हा बघा लाडवे गुरु, गुरुने आणला नाही आपल्याला. <laughs> तर आता आपण खालना शूट केलाय, आता आपण डायरेक्ट जाऊ वर. झाडाच्या इकडं शूट चांगला दिसेल, याची अपेक्षा ठेवूया आणि जाऊया. नंतर मग तो मोडका घर आहे तिकडे जाऊ, तिकडनं बघू. पावसाळ्यात म्हणायला गेला तर पावसाळ्यात खूप सुंदर दिसेल इकडनं सीन. नाही गुरु, पावसाळ्यात चांगला दिसेल ना सीन पावसाळ्यात. आता फक्त आपण बघायला आलोय, पावसाळ्यात पण एक राऊंड मारू आपण. हा तो इकडनं दिसतोय झाडाची इकडनं, झाड पण मस्त आहे सावली खाली. ह्याच्यामध्ये तुम्ही डबा बा खाल्लात तरी चालेल, आम्ही डबा बा खाता खाता.
सीन आहे. तर मित्रांनो आता आपण झाडाच्या इथे बसलो, पहिला आपण खाली होतो, आता आपण जातो त्या म्हणजे हाऊस तिथं, म्हणजे ब-, त्यांनी घर बांधलेला तो, आता सध्या तरी तो हे नाही आहे, पण तिथं जाऊन तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता पावसाळ्यात. पण आता म्हणा गेलं तर उन्हाळ्यात तुम्हाला चान्स भेटणार नाही, तसा पाहिजे असा शूट भेटणार नाही. तरी मी व्हिडिओ केली, पण नेक्स्ट टाईम पण नक्की देऊ आपण तुमच्यासाठी. तर आता आपण पहिलं तिकडे जाऊया, तिकडे बघूया काय सीन भेटतात ते. तर चला, पण आहे जरा डोळे येऊन बारीक राहतील, कारण दोन अडीचचा टाईम आहे. तर तीनच्या नंतर थोडाफार कुठं कमी कमी होत जातो ऊन जास्त. तर आता हा तुम्हाला मी आता झाड दाखवतो, तुम्ही इथं पण बसू शकता, स्टे घेऊ शकता, जेवण बिवण आपला मस्त आरामात करू शकता. हा तो झाड तुम्हाला इकडनं सीन एक नंबर दिसेल. तर हा सीन आहे मित्रांनो, तुम्ही इकडनं बघू शकता, मस्त बघायला भेटतो. आता आपण तिकडे जातो आहोत. आता आपण इथं येताना स्टँड पण घेऊन आलो होतो, पण आता विषय असा आहे की एकदम असे एकदम लांब, म्हणजे लांबचं काय एवढं दाखवायचं नव्हतं, म्हणून म्हटलं की आता हातीच करूया. स्टँड पण आहे बॅगेत. तर आता मग जाऊया त्या मोठ्या घराच्या इथं, तो घर आहे. आता गुरु तिकडे गाडी घेऊन गेलाय. तिथे मग माणसं पण चढली होती ते होती, म्हणून आपण तिकडे गेलो नाही. तिथे थांबलो पण डबा बा खाल्ला. तर सीन बघू शकता तुम्ही. तर पावसाळ्यात मी तर म्हणतो कारण मला चुकलं, मी आत्ता आलो म्हणून पावसाळ्यात यायला लागेल परत, नक्की येऊ पावसाळ्यात. आता तुम्ही डोंगर बघताय, हा जर डोंगर तुम्ही क्रॉस करून दुसऱ्या साईडला गेला तिथं पण वाशिष्ठी नदीचा आहे, म्हणजे तिकडनं ती डिवाइड होते त्या आयटीला जायला. हा जो तुम्ही जर असा सरळ गेलात ना हात दाखवत त्या प्रकारे, तिकडून तुम्ही अंजनीत पोहोचाल, म्हणजे आईनी भोईवाडी ना तीच आहे, हा भोईवाडी तुम्ही तिथे पोहोचाल. आता तिकडे हे पडतोय सिंगल होते, म्हणजे इथं बाजूला नदीच आहे आणि इथं मध्ये हा गाव आहे. इथे कुठचं गाव गुरु?
मालदोली.
नाही नाही, हा कुठचं इकडे कुठं म्हणतात फॉर्म हा पलांची साईड आहे.
ये पलांजी.
त्याच्या पुढे नदी, त्याच्या पुढे आईनी म्हणजेच अंजनी स्टेशन. म्हणजे आता आपण अंजनी स्टेशन एवढ्या अंतरावर आहोत सध्या. मित्रांनो आता आपण मालडोलीला तिकडचा पण सीन बघितला, खूप चांगला होता. तर आता आपण पाच पांडवाचे जात आहोत दर्शन करण्यासाठी. तर चला, तर आपण इकडनं रिटर्न आलो, आता इकडनं आपण जात आहोत पाच पांडवांचे दर्शन करायला. चला.
मित्रांनो, हा पाच पांडवांनी बांधलेला मंदिर आहे, शिवपिंड आहे आतमध्ये, तुम्ही जाऊन तिथे दर्शन करू शकता. आणि तुम्ही जर आतमध्ये गेलात ना मित्रांनो, आता बाहेर जर किती गरम होत असेल तरी आतमध्ये गारवा आहे मित्रांनो, खूप गारवा आहे. भाई मी मी चक्क गार पडलो. म्हणजे आता आम्ही एवढा उन्हातून आलो तिकडनं व्हिडिओ वगैरे करत, पण एवढा गरम होता तेवढा आतमध्ये पूर्ण गार वाटायला लागलाय. तर भाई तुम्ही पण नक्की ते व्हिजिट करा आणि नक्कीच दर्शन घ्या पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर. तर तुम्ही बाहेरचे फक्त बनावट रेखा बघा कशी म्हणजे चांगल्या प्रकारे बांधला त्यांनी, तुम्ही बघू शकता. आणि तसा बघायला गेला तर मित्रांनो खूप जुनं मंदिर आहे तसं म्हणायला तर. आणि हा तुम्हाला रोडवर जाताना पण दिसेल, मालडोली येथे जाताना त्याच रोडची इथं हा बघा भेटतो. आता गुरुदादा कुठे नेताय आम्हाला?
तिकडे आता जायचं मठात स्वामींच्या.
स्वामींच्या मठात. तर मित्रांनो आता आपला विषय असा आला की आता आपण पहिले व्लॉग केला, आता आपले देवदर्शन चालू झाले. आता आपण पाच पांडवांनी बांधलेला शिवपिंड आपण बघितली, मस्त मंदिर मित्रांनो. आतमध्ये जर गेला तुम्हाला चक्क म्हणजे लई गारवा वाटेल तुम्हाला. माझे आता मी जो गारच पडलो पिंडी बघून, खूप गारवा आहे आतमध्ये. आणि आता आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जात आहोत दर्शनासाठी. तर चला, आम्ही इथे येण्यासाठी निघालो तरी किती अकरा वाजता निघालो असेल, कारण हा म्हणजे प्रत्येक झाडवे तो परशुराम राहतो, त्याला यायला टाईम जातो, कारण तो क्रिकेटला वगैरे जातो तर मॅचवर आणि त्याला यायला जमत नाही लगेच. मग आम्ही अकरा वाजता निघून मग पहिला आपण तिकडे मालडोली केली, तीन शूट घेतले तिकडनं वर खालनं, परत तो मग झाडाच्या कडनं आणि तिकडनं मडका झाडाची कडनं. त्यानंतर आपण आता महा महादेव महाराजांचे पण दर्शन केले, पाच पांडवांनी बांधलेल्या शिवलिंग पिंडाचे. कसं वाटलं नक्की सांगा. मला तर बाई बघणार का म्हणतं मला वाटतं, मला तरी वाटतं बघणार का तरी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. भाई आजचा ब्लॉग म्हणजे असं म्हणजे लक्षात राहील असं गोष्ट आहे, जुनं पण आहे पण परफेक्ट आहे. तर चला आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या इथं आपण आलो आहोत. आणि हा बाहेरचा बाजूचा सीन बघू शकता तुम्ही. हा भोम गावातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. तर आता आपण जाऊया दर्शन करूया. हा मंदिराच्या पाठचा सीन आहे, तुम्ही बघू शकता किती भारी आहे दिसायला पण. तर आता आपले स्वामी महाराजांचे प्रॉपर दर्शन होणार नाही, कारण लॉक आहे, कारण आज रविवार आहे म्हणून बहुतेक कोणच नाही इथे मंदिराच्या बाजूला. तर आपण असं बाहेर दर्शन घेऊन निघू, कारण आपल्याला गोलकोट साईडने जायचं आहे. तिकडं आपण थोडीफार सीन कॅप्चर करू, तर आपण दर्शन घेऊ आणि निघू थोड्याच वेळात. तर मित्रांनो देवदर्शन आपलं चांगल्या प्रकारे झाला, तर आपण जात आहोत गोलकोट साईडला. तर आता जर तुम्हाला जर मंदिर भेटलं तर जाताना गेट नक्कीच लावा, तेवढं सांगेन, बाकी काय नाही. आणि तुम्ही पाठचा सीन पण बघितला असेल की किती भारी दिसेल बघायचं म्हणायला गेलात तर. आणि माठ पण आहे चांगल्या प्रकारे, चांगला गार पाणी अजूनही आहे, भले इतक्या एवढ्या उन्हात भर उन्हात चांगल्या प्रकारे गार पाणी प्यायला भेटलं आहे माठातला. भाई माठातलं पाणी पिणं म्हणजे बेस्ट आहे फ्रीजपेक्षा तरी.
तर इथं पाण्याची पण सोय आहे, तुम्ही इथं बसू पण शकता, आराम करू शकता. आणि पाठी सीन पण चांगला आहे, देवदर्शन पण तुम्ही करू शकता, श्री स्वामी समर्थ महाराज यांचे तुम्ही दर्शन पण करू शकता. तर आपले आता दर्शन झालेले आहेत, आपण आता निघू गोलकोट साईडला. तर चला, तर आता आपण जाताना लाईफ केअर घाटाच्या इकडनं आपण जात होतो. तुम्ही इकडनं सीन पण चेक करू शकता. आता मला सध्या ट्रेन दिसते, पण ती आता तुमच्याशी बोलतोय नेमकं ती दिसते मला. आता दिसेल की नाही कॅमेरा, मला याची काही गॅरंटी नाही आहे. गेली गेली, अरे यार मांडवी एक्सप्रेस होती माझ्या मते तरी, मांडवी एक्सप्रेस वाटते मला, कारण साडेचार व्हायला आलेत तसा म्हणा गेला तरी आपण सकाळी निघालो कधी आणि आता आपण पोचतोय कधी, असं आहे सीन. ही बघा, हे बघा, हे बघा ट्रेन जाते मित्रांनो, दिसली भाई. तुमच्याशी चांगल्या प्रकारे बोलत होतो तेव्हा ती त्याच टायमाला ती गेली खाली. ते करा ते. आणि तुम्ही सीन पण चेकआउट करू शकता की चांगले बघा इकडे दिसतो. हा तो तिकडचा परशुराम घाटाच्या इकडनं, तो तिकडचा गोलकोट किल्ला. आपण तिकडनं चाललो खालून. नो सीन कसा वाटला नक्कीच सांगा. आता पण भरपूर काय बघितलं आजच्या व्हिडिओत. तर व्हिडिओ आजची आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. तर आता आपण जाऊया घरी, कारण आज खूप फिरलेलं आहे आपण. तर चला.